नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, आज आपण जसं तुम्ही थंबनेलला बघितलं त्याच पद्धतीने आपण आज अद्रकच्या बाजारभावाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहे. जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण किती जरी रेट वाढले आणि वेळ जरी निघून गेला, साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये असं जर ठरवलं की आता खर्च करू तर ते शक्य होत नसतं. तसंच आता झालं की अद्रकच्या सध्या खोडवा पिकाला चांगले म्हणजे रेट आपल्याला मिळू लागले आणि शेतकरी आता खर्च करण्याचा प्रयत्न करताय खोडव्यामध्ये. तर जेवढा सुरुवातीपासून नियोजन करून खतं देऊन उत्पादन झालं असतं तितकं नाही वाढणार, निश्चित वाढल परंतु त्या प्रमाणात आता वाढणार नाही. कारण जर एकरी 20 क्विंटल जरी माल वाढला तरी सुद्धा तुम्हाला माहिती की साधारण 3,000 ते 3,500 रुपये रेट असं आपण बाजारामध्ये ऐकतोय. तर त्या हिशोबानं पैसेसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे साधारण 70-70, 80-80 हजार रुपये आपले एक्स्ट्रा होऊ शकत होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी लक्ष दिलं नाही, खर्च केला नाही आणि त्याच्यामुळं आता थोडंसं उत्पादनामध्ये घट येईल खोडवा पिकामध्ये विशेष म्हणजे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ॲक्च्युअल बाजारभाव जे चालू आहे <clears throat> ते तुमच्या भागात काय चालू आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपले इतर शेतकरी बांधवांना त्या कमेंट वाचून कोणत्या भागात काय रेट आहे ते सांगता येईल. परंतु आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये थोडीशी 3,500 अशी थोडीशी अफवा सुद्धा आहे, कारण एवढे रेट तर नाही आहे. आता बरेच शेतकरी आपल्या संपर्कात आहे, दिवसभरात अनेक शेतकरी आपल्या Pawan Agro मॉलवरती सुद्धा येतात, फोनवरती अनेक चर्चा चालते, व्यापारी अनेक आपल्या संपर्कात आहे. तर त्यानुसार साधारण एक 2500 ते 3200च्या दरम्यान असं आहे. मी तर म्हणतो जर तुम्ही एखाद्याने जास्त रेट सांगितले काढून घे जर सांगितलं तर जास्त रेट सांगणारा व्यापारी तुमची अद्रक काढलच असं नाही. त्याच्यामुळं तुम्ही एक लक्षात घ्या की फक्त सांगणं आणि माल खोदून घेऊन जाणं याच्यात खूप मोठा फरक आहे. तर ते थोडंसं तुम्ही लक्षात घ्या, खूप अफवा वगैरे असं याला बळी पडू नका. परंतु एक 3000 2800 असे जर रेट असले तर ते खूप चांगले रेट आहे, कारण 1200 वरून डायरेक्ट इथपर्यंत रेट ज्यावेळेस आले आणि आता नवीन माल सुद्धा बनलेला आहे तर निश्चित त्याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा फायदा आहे. मित्रांनो, माझं असं मत आहे, रेट वाढण्याचं अनेक कारण आहे, परंतु एक मेन कारण मला असं वाटतं की मग आता खूप पाऊस चालू झाला होता, त्या पावसामध्ये अद्रक काढणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा हे रेट वाढू शकतात. तर हे त्याचं एक मेन कारण असू शकतं. आपण आता खूप लालचीत न जाता मला असं वाटतं ज्यांच्याकडे माल आहे आणि ह्या दरम्यान 2800 3000 दरम्यान जर रेट तुम्हाला मिळत असतील तर निश्चित तुम्ही प्लॉट काढला तरी तुम्ही 100% फायद्यात आहे. अशा पद्धतीनं तुम्ही खोडवाचं नियोजन करा. पुढचं जे सुरूचे आपले प्लॉट आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की रेट मी तुम्हाला अगदी जूनमध्ये आपण व्हिडिओ बनवले त्यावेळेस सुद्धा तुम्हाला बोललो होतो की रेट साधारण 2 ते 3च्या मध्ये राहील आणि ह्याच पद्धतीने नवीन मालाचे 2 ते 3च्या मध्ये रेट राहतील आणि 2,500 रुपयाच्या पुढे जर रेट असले तर आपलं अद्रक पीक खरोखर खूप परवडतं. उत्पादन मात्र चांगलं यायला पाहिजे. उत्पादन चांगलं येण्यासाठी आपल्याला व्यवस्थित नियोजन, क्वालिटीचे खतं, क्वालिटीचे औषधं जर आपण वापरली आणि व्यवस्थित तणांचं आणि भर नियोजन या सगळ्या गोष्टींचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चित तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होते. परंतु आपण अचानक रेट वाढल्याच्या नंतर जो काय खर्च करतो तो खर्च आपल्याला व्यर्थ जातो आपला, कारण त्यावेळेस किंवा ज्या ज्या वेळेला जे जे गोष्टी पाहिजे त्या त्या जर नाही मिळाल्या आणि आपण अचानक रेट वाढल्यावर जर खर्च करायला गेलो तर तिथं मात्र त्याचा काहीच उपयोग होत नाही. आपलं उत्पादन कमी आल्यामुळे एक आपलं नुकसान होतं आणि दुसरं आपण वेळ चुकल्याच्या नंतर जो खर्च करतो तो खर्च सुद्धा आपला व्यर्थ होतो. त्याच्यामुळे रेट आपल्या हातात नाही आहे पहिल्यापासून मी सांगतो, परंतु आपल्याला उत्पादन जास्तीत जास्त घेणं हे आपल्या हातात आहे आणि उत्पादन जास्त घेतलं म्हणजे आपलं प्रॉफिट निश्चित तिथं आपला वाढतो. त्याच्यामुळे तुम्ही सगळं तंतोतंत आणि व्यवस्थित नियोजनबद्ध असं उत्पादनावरती शक्यतो जास्त लक्ष द्या. असा अंदाज आहे की यावर्षी कर्नाटक, बँगलोर तिकडं सुद्धा खूप लागवड घडलेली. तसंच आपला सातारा जो भाग आहे तिथे एप्रिल मे मध्ये जी लागवड होती ती न होता यावर्षी जूनमध्ये सगळी लागवड झालेली. शिवाय अचानक ज्यावेळेस उन्हाळ्यात पाऊस पडले होते त्या उन्हाळ्यातल्या पावसामुळे जमिनी खूप थंड झाल्या होत्या, तर त्या जोमात थोडंसं जर्मिनेशन हे ते याचे प्रॉब्लेम झाले, तर उत्पादनामध्ये निश्चित एकरी 20-20 क्विंटल 30-30 क्विंटलमध्ये घट येऊ शकते. आणि जी लागवड आता झालेली त्याच्यामध्ये आणि जी लागवड कमी झाली ती एक घट अशी मिळून बऱ्यापैकी तुटवडा भासू शकतो. आणि साधारण 2000 ते 3000 या दरम्यान रेट राहू शकतात. हा फक्त अंदाज असतो, सांगायला आपण 5000 जरी सांगितले पण ते रेट असणं सुद्धा गरजेचं आहे किंवा तेवढा अंदाज असा येतो की इथपर्यंत रेट जाणार नाही एवढे वरती, परंतु 2,500 3,000 2,000च्या पुढे जे रेट असतात ते आपल्याला निश्चित परवडतात. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित नियोजन करा आणि एक लक्षात ठेवा की खूप अफवेला बळी पडू नका. खूप जास्त रेट असं होतील खोडव्याचे संदर्भात सांगतोय तर ते त्याच्यावर खूप असं तुम्ही विश्वास न ठेवता जर माल बनलेला असेल चांगला आणि कंदकूत जर प्लॉटमध्ये असेल तर पाऊस पडल्यावर ते वाढण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर जर उघडीप जास्त मिळाली तर लेबरला सुद्धा खोदायला सोपं जातं आणि मार्केटमध्ये जास्त माल जातो. त्याच्यामुळे तुम्ही शक्य असेल आणि रेट जर 2800 3000 मिळत असेल तर तुम्ही काढलं तरी माझ्या मते परवडेल. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. मी सांगितलेला अद्रकचा बाजारभाव हा एक अंदाज आहे, कोणालाच रेट कळत नाही. आजच्या 15 दिवसानंतर एकालाही सांगता आलं नसतं की 15 दिवसानंतर 3000 रुपये खोडव्याचे रेट होणार. त्याच्यामुळं हा एक फक्त अंदाज आहे. हा अंदाज तुम्ही लक्षात घेऊन याच पद्धतीने तुम्ही नियोजन करा. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.